बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर. सुभेदार रामजीचा सुपुत्र कोटी कोटी लेकरांचा बाप झाला. सुभेदार रामजीचा सुपुत्र कोटी कोटी लेकरांचा बाप झाला. बा भीमा, तू शिकवलंस रे स्वतःच्या हक्कासाठी लढायला. बा भीमा, तू शिकवलंस रे स्वतःच्या हक्कासाठी लढायला, आपलं भविष्य स्वतःचं स्वतः घडवायला. बा भीमा, तू शिकवलंस रे स्वतःच्या हक्कासाठी लढायला, आपलं भविष्य स्वतःचं स्वतः घडवायला. बा भीमा, भारतभूमीतील प्रत्येक व्यक्ती आज तुझ्या उपकाराच्या ओझ्याखाली आहे. पण मानतात काही तुला बाप आपला, तर काही फक्त हक्क घेऊन बाजूला झाली आहे. बा भीमा, भारतभूमीतील प्रत्येक व्यक्ती आज तुझ्या उपकाराच्या ओझ्याखाली आहे. पण मानतात काहीच बाप तुला आणि काही फक्त हक्क घेऊन बाजूला झाली आहेत. बा भीमा, इथल्या स्त्रीची तू केली सुटका मनूपासून, तरी कळत नाही तिला, ती म्हणते काय केलं आंबेडकरांनी आमच्यासाठी. कृतज्ञ लोक सारे, त्यांना कधी कळेल का रे तुझे उपकार. बा भीमा, इथल्या स्त्रीची तू केली सुटका मनूपासून, तरी कळत नाही तिला, ती म्हणते काय केलं आंबेडकरांनी आमच्यासाठी. कृतज्ञ लोक सारे, त्यांना कधी कळेल रे तुझे उपकार. बा भीमा, तू सागर झालास, प्रत्येकाला भरभरून दान दिलंस. बा भीमा, तू सागर झालास, प्रत्येकाला भरभरून दान दिलंस. बा भीमा, तरी तू खारट म्हणून धुतकारला गेलास. तू प्रत्येक नदीला स्वतः सामावलेलं कोणी पाहिलंच नाही. जीवनाशक्य मीठ जसे तू संविधान देऊन गेलास, तरी बा भीमा तू खारटच ठरलास. बा भीमा, तू सागर झालास, प्रत्येकाला भरभरून दान दिलंस. बा भीमा, तरी तू खारट म्हणून धुतकारला गेलास. तू प्रत्येक नदीला स्वतः सामावलेलं कोण पाहिलंच नाही. जीवनावश्यक मीठ जसे तू संविधान देऊन गेलास, तरी बा भीमा तू खारटच ठरलास. बा भीमा, तू वादळ झंझावात, तू नेहमी जगाला रुबाबात. बा तुझी विद्वत्तेला तोड नाही, तुझ्या समदूत दुसरा इथं कोण नाही. बा भीमा, तू वादळ झंझावात, तू नेहमी जगलास रुबाबात. बा तुझ्या विद्वत्तेला तोड नाही, तुझ्या सम दुसरा इथं कोण नाही. बा भीमा, तू आणि सूर्य समान आहेस. बा भीमा, तू आणि सूर्य समान आहेस. जो हिवाळ्यात छान वाटतो तसा तू उन्हाळ्यात नाही तसाच. तू विद्वत्ता भारी मानतात सारी, पण तुला आपला म्हणायला लाज वाटते.